हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही बघितलंच, मी आताच म्हणजे थोड्या वेळ 4-5 वाजताच मी मस्त बाहेर पाऊस पण पडत होता आणि मस्तपैकी मी धपाटे बनवले होते. तर ते मी फर्स्ट टाईमच बनवले होते धपाटे आणि एवढे मस्त झाले होते ना, खूप छान. आणि त्याबरोबर दही होतं खायला, तर ते आमचे मस्त खाऊन वगैरे झालेले आहेत आणि ऑलरेडी धपाटे उरलेले आहेत. जर भूक लागली तर नंतर आम्ही खाऊ पण शकतात, तेवढी भूक पण नाही सध्या. तर मग आणखी काय करावं, तर मग आणखी माझं चाललं होतं 2-4 दिवसापासून गुलाबजाम बनवायचे म्हणून, कारण मी तुम्हाला म्हणलंच <laughs> या प्रेग्नन्सीच्या माझी जी सध्याची जर्नी चालू आहे त्यामध्ये मला का नाही स्वीट्स खायची एवढी जास्त इच्छा होत आहे ना, खूप जास्त, म्हणजे मला गोड खायला खूप जास्त आवडत आहे. तर गुलाबजाम बनवायचे माझं 2-3 दिवसापासून मनात होतं, तर चला म्हणलं आज गुलाबजामुन बनवावं. तर मग आता इथं मी हे टाकलेली आहे चाचणी, जे की गुलाबजामुनसाठी मस्तपैकी रेडी होईल. मला आता इथून पुढं गुलाबजामुनचे पीठ हे करायचं आहे, प्रीमिक्स आहे त्याचे बनवायचे आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, गुलाबजाम बघूया कसे होतात कसे नाही.
तर मी तुम्हाला आताच सांगितलं की 4:30-5लाच मी धपाटे बनवले होते, तर ते कसे बनवले होते तुम्हाला थोडक्यात रेसिपी सांगते. तर जिरे आणि ओवा घेतलेला आहे, उकळा म्हणजे घेतलेला आहे आणि ते छान असं आबडधोबड मी ठेचून घेणार आहे. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. लसण झाला की नंतर कोथिंबीर टाकायची आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे मी आणि ती नंतर टाकलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत मस्तपैकी कट करून. तर पाहू शकताय त्याचे डेट वगैरे काढलेले आहेत आणि छान असं ही ह्याची कुटून पेस्ट बनवायची आहे. नंतर ह्यामध्ये वाटी बघा तुम्ही, तर बेसन घेतलेला आहे 1 वाटी आणि ह्या मापानेच मी 2 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचा आणि 1 वाटी बेसन. तर अशा प्रकारे मेजरमेंट घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं जे आपण कुठलेले इंग्रेडियंट्स आहेत ते सगळे ह्याच्यात आपल्याला मिक्स करायचे आहेत. तर हे मी तिन्ही पीठ कसं एकजीव करून घेत आहे, मिक्स करून घेत आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ पण टाकायचं आहे चवीनुसार. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर ह्यामध्ये मी आता हळद टाकून घेतलेलं आहे, मस्त छान असा रंग येतो. नंतर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. मी मिरची पण टाकलेली आहे, पण मिरची तेवढी तिखट नाही, त्यासाठी लाल तिखट टाकत आहे, कारण जरासं थोडंसं तिखट खायला आवडतं म्हणून. नंतर कट केलेली बारीक धुवून स्वच्छ कोथिंबीर टाकलेली आहे त्यामध्ये. नंतर आपल्याला जे आपण हे बनवलं होती पेस्ट, तर ती टाकलेली आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि हे मस्त आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि नंतर ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे कच्चं तेल, 2-3 चमचे टाकलेलं आहे. तर हे छान असं छान तिंबल्यानंतर मऊ मऊ गोळा होतो. नंतर तर बाहेर बघा पाऊस चालू होता आणि मस्तपैकी मधात मी गरम गरम धपाटे बनवायला घेतले होते. तर त्याची काय मजा वेगळीच होती, वातावरण खूप छान झालं होतं. तर तवा आपल्याला तापलेला आहे, तर हे असा मी छान असा डो बनवून घेतलेला आहे.
तर इथं मी कपडा घेतलेला आहे स्वच्छ, कॉटनचा आहे, धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि नंतर ओला केलेला आहे पाण्याने. आणि नंतर पुन्हा मग त्याचा हुंडा घेऊन असं पाणी लावून थापून असे बघा थोडेसे छोटे छोटे असे हे बनवलेले आहेत होल त्याला. तर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि ते खरपूस भाजतं, त्यासाठी होल बनवलेले आहेत. तर टाकलेलं आहे आणि नंतर वरून आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मी त्या होलमध्ये तेल टाकत आहे आणि एक साईडने बी तेल टाकत आहे, जेणेकरून कसं ते खरपूस भाजलं त्या हिशोबानं. तर पाहू शकता या व्हिडिओमध्ये तुम्ही किती छान मस्त आपले धपाटे होत आहेत तयार. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, टेस्ट तर खूप छान येतो याचा. तर बघूया कसं होईल तर बघा खूप छान होत आहेत. फर्स्ट टाईम बनवत आहे पण एवढे भारी झाले ना, तर छान असं भाजून घेतलेलं आहे. पुन्हा इथे मी तूप घेतलेलं आहे. नंतर मी एक दोन धपाटे मस्तपैकी तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. तर पाहू शकताय तुपामधले हे धपाटा आहे किती छान खरपूस भाजलेला आहे. नंतर दही घेतलेलं आहे, त्यासोबत थोडीशी चटणी घेतलेली आहे. तर हे नेमकं ड्युटीहून आले होते आहो. तर बघा त्यांनी मस्तपैकी धपाट्याचा आस्वाद घेतलेला आहे आणि खूप छान झालं असं म्हणू लागले, खूप मजा आली खाऊन. तर असं आगळं वेगळं थोडंसं केलं की मस्त वाटतं खायला झणझणीत.
तर नाही तर मी चासणी टाकलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ते इलायचीमधले मी ते काढून घेतलेले आहेत बिया आणि त्या मस्तपैकी ठेचून आपल्याला प्रीमिक्समध्ये टाकायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी इलायचीचे टरकल टाकलेले आहेत, कारण का ते उकडताना छान असा स्वाद पण येतो. आणि नंतर पुन्हा काय होतं त्याचा हे आपल्याला काढायचं असेल तर बाजूला पण काढू शकता. आणि त्याच्यामध्ये मी केसर पण टाकलेलं आहे, जेणेकरून छान असा रंग येईल.
गुलाबजामुनचं जे प्रीमिक्स आपलं प्रीमिक्स पावडरचं पॅकेट जे आहे ते मी छान असं कट करून घेत आहे कातरनं. तर कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे दूध पुडा आहे ते पण मी कट करून घेते, जेणेकरून कारण कोणी का पाण्यामध्ये पण पीठ ते गुलाबजामुनचं मळू शकतं आणि मी दुधामध्ये मळणार आहे त्यासाठी. आणि ते इलायची मी कुटून घेतली होती, तुम्हाला सांगितलंच आता व्हिडिओमध्ये. तर ते इलायची टाकलेली आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि छान असं मिक्स करून घेणार आहे एक जीव. आणि मिक्स करून झालं की नंतर आपल्याला दूध टाकून छान असा ह्याचा छान मळून ह्याचा डो बनवायचा आहे. तर जेवढं दूध लागते तेवढंच टाकायचं आहे, थोडं थोडं. तुमच्या हाताने जास्त पण पडू शकतं, मग ते पातळ होईल पीठ. त्यासाठी मी काळजीपूर्वक पीठ दूध टाकत आहे, थोडं थोडं टाकून असं त्याचा गोळा बनवत आहे. तर हाताला जर ते आपलं जास्त चटकत असलं तर आपण त्याला तूप पण लावू शकतो. तर मी तूप पण घेतलेलं आहे जवळ आणि हाताला पण प्लेटला पण बघा कसं चिटकलेलं आहे पीठ. आणि तूप लावलं की मग कसं ते मऊ होते, हाताला पण चिटकत नाही आणि प्लेटीतला पण चिटकत नाही त्यासाठी. तर छान असं मी मळून घेत आहे मस्तपैकी, कारण का जेवढं छान आपलं पीठ हे मळणार तेवढे छान असे गोळे बनणार.
त्याला अशा रेगा वगैरे पडणार नाही, भेगा पडणार नाहीत. तर अशा प्रकारे मी छान मळून घेत आहे. आणि माझं कसं आहे ना, म्हणलं खालीच बसावं, म्हणलं वरी उभा टाकून मळण्यापेक्षा खाली बसून निवांत पीठ मळावं, तर म्हणून खालीच घेतलेले आहे मी प्लेट आणि मस्तपैकी पीठ मळून घेत आहे. तर पाहू शकताय चांगला असा गोळा बनवलेला आहे आणि मी थोडंसं 10 मिनटं ठेवला ते आणि नंतर पुन्हा मग मी आता गोळे बनवायला घेतलेले आहेत. तर मस्तपैकी मांडी घालून बसलेली आहे मी आणि तूप थोडं थोडं हाताला लावून छान असे गोल गोल गोळे बनवून घेत आहे. तर माझं ना हे जसं म्हणजे प्रेग्नन्सीच्या ह्याच्यात हे झाले 5व्या महिन्यापासून कमरातूनच एक डाव्या साईडचा हे दुखत आहे, पाय दुखत आहे. तर कुणी म्हणते कुणाचा डाव्या साईडचा दुखत आहे तर कुणाचा उजव्या साईडचा. तर माझा डाव्या साईडचा दुखू लागला आणि ते राहिलं की नंतर उजव्या साईडचा दुखायला. तर माझं म्हणजे दुसऱ्या वेगळंच, दुसरं कुणाचं म्हणजे लय जणांचं मी ऐकले, माझ्या शेजारचे पण एक प्रेग्नंट लेडी आहे, ती म्हणली माझ्या डाव्या साईडचा, तर माझं तर एका साईडचा राहिला की दुसऱ्या साईडचा पण दुखत आहे. तर <laughs> असे काय अनुभव आहेत. तर माझे सगळे आता गोळे बनवून झालेले आहेत. तर मी आता कढईमध्ये मस्त तेल वगैरे टाकून घेत आहे आणि इकडं माझी चाचणी मी मस्तपैकी रेडी झालेली आहे, पाक रेडी झालेला आहे. पण थोडंसं मी गॅस चालू केलेला आहे, स्लो ठेवलेला आहे थोडंसं गरम करण्यासाठी चाचणी. आणि छान असे आता मी गुलाबजामुन तळून घेत आहे तेलामध्ये. तेल एकदा तापलं ना गॅस कमी करायचा आहे आणि कमी फ्लेमवरच आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून खूप छान भाजले जातील, एकदम खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान असा त्याचा रंग येईपर्यंत असे थोडेच ब्राऊन झाले की काढायचे नाही आणि छान असे काळसरपर्यंत रंग येईपर्यंत कमी आचेवर भाजले ना खूप छान टेस्ट येतो त्याचा. आणि त्याची लेयर जी आहे वरली ती छान छान कडक कडक अशी भाजली जाते. तर मी त्याच प्रकारे भाजून घेत आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये हळूहळू मी भाजून घेत आहे आणि छान फुगलेले पण आहेत तेलामध्ये. तर मस्तपैकी माझं कमरावर हात देऊन चाललं होतं, मला जास्त वेळ उभं टाकलं की असं कसं पाय गळून आल्यासारखं होत आहे. तर मस्तपैकी आता मला तहान पण लागली होती, म्हणलं पाणी पिऊन घ्यावं, तर पाणी पिऊन घेत आहे. आणि अशा प्रकारे माझे गुलाबजामुन तळणं चालू होतं. तर तुम्ही पाहू शकताय मी माझी मलाच मी इथं खूप मोठी वाटत आहे, कारण म्हणजे वजन पण वाढत आहे, तर जाड वाटत आहे माझी मला मी. आणि इथून पुढं तर काय माहिती किती वजन वाढते तर. आणि आता बघा माझे गुलाबजामुन तळून झालेले आहेत, शेवटचाच घाणा राहिलेला आहे.
तर गुलाबजामुन झालेले आहेत माझे, शेवटचा घाणा आहे. तर छान असे मी खरपूस तळून घेतलेले आहेत, मस्त असं काळसर रंग येऊपर्यंत, जास्त करपवले पण नाहीत, पण छान असा रंग आलेला आहे. तर हे गुलाबजामुन आता हे तळलेले चाचणीमध्ये सोडायचे आहेत. तर मी त्याच्यामध्ये सोडून घेते, थोडेसे थंड होऊ देते गुलाबजामुन आणि नंतर पुन्हा मग आपल्या चाचणीमध्ये सोडते. नंतर पुन्हा मग 1-2 तासाला खाण्यासाठी रेडी होतात.
तर आता मस्त गुलाबजामुन मी चासणीमध्ये टाकलेले आहेत. तर छान असे मुरतात सकाळी पण, सकाळीपर्यंत तर खूप छान टेस्ट येतो. तर 1-2 तासामध्ये छान असे मुरतात. तर पाहू शकता कसे झालेले आहे गुलाबजामुन, एकदम भारी कलर पण आलेला आहे आणि विलायची पावडरचा हे मस्त सुगंध येत आहे.
खरंच गुलाबजामुन खूप छान झालेले आहेत, बघूनच खाण्याची इच्छा होत आहे. तर मी खाऊन बघते.
पाहू शकताय गुलाबजामुन कसा झालेला आहे. त्याच्यामध्ये केसर पण टाकलेला आहे आणि केसरमुळे किती पाकाला मस्त रंग आलेला आहे आणि एकदम छान तुटत आहे. पाहू शकताय एकदम मुरलेलं पण आहे. तर मी टेस्ट करून बघणार आहे कसं लागते.
टेस्ट
तर
गोड.
नंबर एक गुलाबजाम खरंच एवढे मस्त झालेत ना, खूपच छान, एवढं भारी ना, एकदम चाचणी पण नंबर एक झालेली आहे. जास्त हे पण झालं नाही, पातळ पण झालं नाही आणि जास्त घट पण, घट म्हणजे साखर तयार होते काही चाचणीची, तरी एकदम भारी झालेली आहे आणि कलर पण खूप छान आणि टेस्ट पण. मला 2-4 दिवसापासून गुलाबजाम खाऊ वाटत होते, तर मी बनवले आज आणि मला जे खाऊ वाटायले ते मी बनवले, मीच खायते. <laughs> तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कंपनी नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.